आज अ, फुरसुंगी उरुळी देवाची या नव्याने निर्माण झालेल्या नगरपालिकेच्या नि- निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या निमित्ताने आज आमच्या हवेलीचे नेते अ, माजी उपसभापती सन्माननीय नामदेवदादा खुटवड यांनी जो पक्षावर विश्वास दाखवून प्रवे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी जिल्ह्याच्या वतीने प्रथमतः मी त्यांचे स्वागत करतो, त्यांच्या भावी काळात शुभेच्छा देतो आणि निश्चितच या परिवारामध्ये त्यांचंही काम अ, लोकांसाठी जनहितासाठी असो ही अशी एक अ, सदिच्छा व्यक्त करतो, त्यांना शुभेच्छा देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये आम्ही परिवार म्हणून ह्या फुरसुंगी उरुळी देवाची नगरपंचायतीमध्ये आ- जे आजच उमेदवारांनी आमच्या अर्ज भरलेत, त्या निमित्त फुरसुंगी उरुळी देवाच्या उ- अ, विकासात्मक अ, विकासात्मक चेहरा म्हणून आमची एक सक्षम टीम ह्या भागामध्ये आम्ही उतरवली आहे. निश्चित लोकांनीही त्यांना अ, भरभरून मतदान करावे असे एक आवाहन करतो. सर्वांना जय श्रीराम, धन्यवाद.
आज महाराष्ट्रामध्ये नव्याने निर्मित झालेल्या फुरसुंगी उरळी नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज हवेली तालुक्यातील माजी उपसभापती आदरणीय नामदेवदादा खुटवड यांनी भारतीय जनता पक्षात दक्षिणचे जिल्हाध्यक्ष आदरणीय शेखरजी वडणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्ष परिवारामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशाला आणि स्वागतासाठी या ठिकाणी हवेलीचे उपाध्यक्ष आदरणीय संदीप बाप्पू हरपळे, त्याचप्रमाणे आदरणीय संजयरावजी हरपळे, आमचे मंडलचे अध्यक्ष राहुल काका, आम्ही सर्वच मंडळी एकत्रितपणे त्यांच्या स्वागतासाठी आहोत. आणि खरं म्हणजे आज बघितलं तर पूर्ण ताकदीने भारतीय जनता पक्षाचा पॅनल आज फुरसुंगी उरळीकरांच्या सामोरे त्या ठिकाणी गेलेला आहे. गेली दहा वर्ष जवळपास त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी हा फुरसुंगी गावामध्ये त्या ठिकाणी नाही आहे आणि त्यामुळे खूप साऱ्या विकासाच्या गोष्टींपासून फुरसुंगी गाव वंचित राहिलेला आहे. आम्हाला खात्री आहे, येणाऱ्या काळामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्ष परिवाराने लो सर्वसामान्य लोकांच्या समोर सर्वसामान्य उमेदवार पॅनल रूपाने त्या ठिकाणी फुरसुंगी उरळी नगरपालिकेसाठी दिलेत आणि त्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये अनेक चांगल्या व्यक्तिमत्वांनी आणि परिवारांनी प्रवेश केला आहे. त्याच्यामध्ये आज हवेलीचे माजी उपसभापती नामदेवदादा खुटवड यांनी प्रवेश केला. त्यांचं मनापासून भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये स्वागत करतो आणि मोठ्या ताकदीने आणि विश्वासाने फुरसुंगीकर आणि उरळीकर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा नेतृत्वाखाली ही धुरा नगरपालिकेची त्या ठिकाणी देतील, जेणेकरून सर्व सर्वसामान्यांचे प्रश्न भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते तळमळीने सोडवतील.
माननीय माजी आमदार संजय सर जगताप, जिल्ह्याचे अध्यक्ष वडणे साहेब, त्याचप्रमाणे संदीप बापू हरपळे उपाध्यक्ष, माजी सरपंच संजय शेठ हरपळे आणि फुरसुंगी उरुळीचे राहुल शेठ अ, हरपळे तसेच अभिजित हरपळे यांच्या उपस्थितीमध्ये मी प्रवेश करत असताना आज फुरसुंगीमध्ये अशा समस्या बऱ्याच आहेत की रस्ते नाही, पाण्याची समस्या खूप मोठी आहे आणि ह्या सम समस्येचं निवारण फक्त बी जे पी हे करू शकतं आणि ह्या विकासाच्या मुद्द्यावर मी बी जे पीमध्ये प्रवेश करत आ- करत आहे आणि मला खात्री आहे ही सगळी विकासाची कामं बी जे पी करण, त्यामुळं मी हा प्रवेश केलेला आहे. धन्यवाद.
तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.